जिल्हा_परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस आंधळी गट आणि मलवडी गणात भाजप प्रचाराला धूमधडाक्यात सुरुवात. जिल्हा_परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला असून विविध पक्षांकडून प्रचाराची तयारी सुरू असताना भारतीय जनता पार्टीने आपल्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला औपचारिक सुरुवात केली आहे. आंधळी गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ सोनलताई शेखरभाऊ गोरे तसेच मलवडी पंचायत समिती गणाचे भाजपचे अधिकृत उमेदवार श्री बाळकृष्ण कुंडलिक कदम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज गणेशखिंड येथील गणपती मंदिरात पार पडला. गणपती बाप्पाच्या दर्शनाने आणि पूजनाने प्रचाराची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय शेखरभाऊ गोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीत उमेदवारांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि एकजुटीने प्रचार करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी आंधळी गटातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले असून निवडणुकीत भाजपाला यश मिळवण्यासाठी सर्वजण सज्ज असल्याचे चित्र पाहायला मिळाले. आंधळी गट आणि मलवडी गणात येत्या काळात घराघरात जाऊन प्रचार, मतदारांशी थेट संवाद, विकास कामांचा आढावा मतदारांपर्यंत पोहोचवण्यावर भर दिला जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात या भागात निवडणुकीची रंगत अधिक वाढणार असल्याचे संकेत मिळत आहेत. एकूणच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने भाजपाच्या प्रचाराची सुरुवात झाली असून जिल्हा_परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये पक्ष पूर्ण ताकदीने मैदानात उतरल्याचे स्पष्ट झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.